रोजची जेवणाची थाळी आपण तीस मिनिटामध्ये कशी बनवायची आणि अतिशय मसालेदार अशी भाजी करून दाखवणार आहे. त्यामध्ये जास्त मसालेसुद्धा मी वापरणार नाही आहे, तरी पण भाजी एकदम बढिया आणि सिंपल पद्धतीने वेगळ्या पद्धतीने भाजी करणार आहे. इथे मी चांगले फ्रेश असे हिरवे वांगे घेतलेले आहे आणि त्याला पाण्याने धुवून घ्यायचे आणि त्याच्या चार अशा फोडी करायच्या. आता कढईमध्ये कांदा आणि लसूण थोडंसं तेल टाकून आपल्याला परतून घ्यायचं आहे. तेल मात्र अगदी थोडं टाकायचं आणि परतून घ्यायचं. कांदा होईपर्यंत मी तोपर्यंत कुकर मध्ये भात लावणार आहे, वरण काही मांडणार नाही आहे. तांदूळ दोन पाण्याने धुवून घ्यायचे आणि नंतर कुकरमध्ये ठेवणार आहे, त्याच्या दोन ते तीन शिट्ट्या होऊ देणार आहे. आता आपला कांदा झालेला आहे, त्यामध्ये धणे एक चमचा टाकायचा. धणे टाकल्यानंतर लगेच त्यामध्ये तीळ टाकायची आपल्याला आणि थोडंसं जिरं वापरलेलं आहे, तो समजा एक चमचा जिरं घ्यायचं आणि त्यामध्ये थोडं थोडंसं खाकससुद्धा घेणार आहे. आता सगळं आपल्याला छान होऊ द्यायचं आहे. नंतर त्यामध्ये दोन चम्मच मी खोबऱ्याचा किस घेणार आहे आणि पूर्ण मसाले आपले चांगले थंड झाल्यानंतर त्यामध्ये अद्रक टाकायचं आणि आपल्याला इथे कोथिंबीरच्या थोड्याशा काड्या घेतलेल्या आहे किंवा तुम्ही कोथिंबीरसुद्धा घेऊ शकता आणि त्याचं आपल्याला बारीकसं असं वाटण करून घ्यायचं आहे. तर त्याच कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि थोडासा मसाला काढून त्यामध्ये आपल्याला तिखट, मीठ, हळद टाकून तो मसाला आपल्याला वांग्याच्या ह्याच्यामध्ये भरायचा आहे. म्हणजे वांग्याला नुसती चव राहत नाही म्हणून त्याच्यामध्ये थोडासा मसाला भरायचा आणि अर्धा मसाला मी तसाच राहू देणार आहे. आता हे वांगे आपल्याला त्या तेलावर टाकायचे आहे आणि तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहे आणि नंतर जो उरलेला आपला मसाला होता ना तो मसालासुद्धा मी त्यामध्ये पूर्ण टाकलेला आहे आणि त्याच वांग्याच्या ह्याच्यामध्ये आपल्याला तो मसालासुद्धा होऊ द्यायचा आहे आणि नंतर आपल्याला टमाटरची पेस्ट टाकायची आहे. इथे एक मोठा टमाटर घेतलेला आहे आणि त्याची पेस्ट केलेली आहे. टमाटर थोडा होत आला की नंतर आपले रोजचे मसाले टाकायचे, हळद टाकायची, तिखट टाकायचं. आता दीड चमचा इथे तिखट वापरलेला आहे, धनेपूड टाकायचं आणि थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे जेणेकरून आपले मसाले जळणार नाही. एका साईडला मी पाणी गरम करायलासुद्धा ठेवलेलं आहे आणि नंतर आपल्याला मीठ टाकायचं.
चांगलं परतून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तुम्ही आवश्यकतेनुसार त्यामध्ये पाणी टाका आणि एका बाजूला वांग्याची भाजी आपल्याला ठेवून द्यायची आहे आणि मंद असे आसेवर आपल्याला होऊ द्यायची आहे. लागलं पाणी तर परत आपण त्यामध्ये पाणी टाकू. आता इथे अद्रक, लसण आणि जिरं याचं आपल्याला जाडसर वाटण करून घ्यायचं आहे. दह्याची कढी करणार आहे. दह्यामध्ये बेसन टाकायचं, धनेपूड टाकायचं, थोडंसं तिखट टाकायचं, हळद टाकायचं, रोजचेच मसाले आपल्याला टाकायचे आहे आणि मीठ टाकायचं. प घोटून घ्यायचं आपल्याला रईनी आणि नंतर त्यामध्ये परत आपल्याला पाणी टाकायचं आहे. तेल, मोहरी टाकायची आणि इथे दाणे टाकायचे मेथीचे. नंतर तो मसाला टाकायचा, कढीपत्त्याची पानं टाकायची आपल्याला. नंतर आपल्याला एका हाताने घेऊन आपल्याला ते दह्याचं दही टाकायचं आहे जे आपण घोटून ठेवलं होतं आणि चांगली उकळी आली का आपली कढी बर झालेली आहे. आता इथे मी रोजचं आपल्याला आपण रोज पोळ्या खातो म्हणून मी आज पोळ्या करणार नाही, इथे मी भाकरी करून दाखवणार आहे. परंतु या पिठामध्ये तीन प्रकारचं पीठ आहे, ज्वारी, बाजरी आणि नाचणी असं एकत्रच पीठ आणलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला मीठ टाकून गरम पाणी टाकायचं आहे आणि लाटून मी लाटीव करणार आहे इथे भाकरी. आणि तवा गरम झाला की त्यावर आपल्याला पिठाची बाजू वरत ठेवायची आणि पाणी ला लावायचं. दोन्ही साईडनी शेकून घेतल्यानंतर गॅसवर आपल्याला शेकून घ्यायचे आहे. अशा पद्धतीच्या मी पूर्ण चार ते पाच भाकरी करणार आहे. ताटामध्ये छान कांदा ठेवायचा, वांग्याची भाजी राहिली तर कांदा हवा आणि मसाला वांगा, कढी, भात आणि त्याच्यासोबत भाकरी. आजचं अतिशय सिंपल आहे परंतु तेवढं टेस्टी आहे. हॉटेलहूनही भारी आजचं जेवण झालेलं आहे. नक्की तुम्ही अशा पद्धतीची थाळी करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.